हॅलो, दंडवत प्रणाम. चला तर आपल्याला आता कटोरी ब्लाऊज कटिंग करायची. अगोदर आपण मोजून घेऊया किती साईजची, तर 32 साईज आहे. हे पहा, 32 साईजची ना. सगळ्यात पहिल्यांदा अशी हे रुंदी मोजून घ्यायची. आपल्याला 32 साईजचं कटोरी कटिंग करायची, कटोरीची कटिंग करायची. सगळ्यात पहिल्यांदा आपण बाही काढून घेऊ. हे पहा, हे कपडा आहे हा असा, हे असं आहे, हे असं दुहेरी टाकलाय, दुहेरी घडी घालून घ्यायची अशी. त्यानंतर आपल्याला अजून एक घडी अशी टाकून घ्यायची. हे पहा, आता आपण बाहीचं माप टाकूया. असं 1 इंचावर असं सोडून द्यायचं आपल्याला पुढच्या ह्या पट्टीसाठी. ह्या पट्टीसाठी आपल्याला 1 इंच हे तर सोडून द्यायचं आहे. आणि आपल्याला बाही मोजून अशी सोयीची करून पण आपल्याला हे मोजता येते आणि अशी उलटी करून पण मोजू शकतो आपण. हे पहा, असं टाकून घ्यायचं. नाही म्हणजे तसं पण नसेल समजेल तर आपल्याला मोजून पण घेता येते. हे पहा, 5.5, 5.5 तर अर्धा इंच वाढून घ्यायचं, 6. त्यानंतर आपल्याला ह्या साईडनी 2.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दंड घेर बघायचा हा मोजून. दंडघेर हे 5.75, तर आपल्याला 5.75 दंडघेर घ्यायचा आहे आणि 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे.